नमस्कार मंडळी, तुमचं सर सारिका किचन या चॅनलमध्ये खूप खूप सोबत स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गोबीची भाजी, पत्तागोबीची. तर पत्तागोबीला अशा प्रकारे छोट्या छोट्या आकारामध्ये कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं घेतलेलं आहे मी शेंगदाण्याचं कूट, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर एक टोमॅटो, पिकलेला टोमॅटो बारीक बारीक चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर दोन मी इथे आहे मिरचू, इथे आहे मीठ आणि थोडंसं जिरा. इकडं मी गॅस चालू केलेला आहे. आता त्यासाठी दोन कप मी दोन चमचे तेल टाकणार आहे. दोन चमचे तेल टाकत आहे. आता तेलाला गरम पूर्ण गरम झाल्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत सुरुवातीला जिरे. तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण लसण थोडासा मोठा मोठा बारीक करून घ्यायचा आहे, जास्त काही नाही, थोडासा मोठा मोठाच करून घ्यायचा आहे. तर आपलं तेल गरम झालेलं आहे. तर अशा प्रकारे गरम झाल्यानंतर जिरे टाकायचे आहे थोडेसे, तुम्ही पाहू शकता. तर जिरे मस्त असे वर आलेले आहेत, तुम्ही बघू शकता जिरे मस्त कडलेले आहेत. आता यानंतर हा आहे लसण, तर तुम्ही पाहू शकता मी असा मोठा मोठा लसण घेतलेला आहे. तर हे यामध्ये टाकायचं आहे आता, आणि तो पण असा मस्त असा कडू द्यायचा आहे, त्याला थोडंसं हलवून घ्यायचं आहे. हलवून घेतल्यानंतर त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे दोन चम्मच ला लाल तिखट, आपल्या प्रमाणानुसार टाकायचं आहे. जर जास्त लाल तिखट असेल तर कमी, म्हणजे जास्त तिखट असेल तर कमी प्रमाणात टाकायचं आहे. तर माझं थोडंसं कमीच आहे लाल तिखट, जास्त तिखट नाही, त्याच्यामुळे मी दोन चम्मच लाल तिखट टाकत आहे. लाल तिखट टाकल्यानंतर पण त्याला थोडंसं असं हलवून घ्यायचं आहे. थोडंसं गॅस कमी करायचा आणि त्याच्यानंतर असं हलवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे जे गोबी चिरलेली आहे छोटी छोटी, आता आपण ते टाकून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण हे टाकून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता मी कशी चिरलेली आहे, हे टाकून घ्यायची आहे मध्ये.
तर आपली गोबी टाकून झालेली आहे. त्यानंतर हे वरती जे छोटे छोटे बारीक टोमॅटो चिरलेले आहेत ते पण आपण टाकून घ्यायचे आहेत सोबतच याच्यावरती अशा पद्धतीने. टाकल्यानंतर हे पूर्ण असं मिश्रण हलवून घ्यायचं आहे. अलगद अलगदपणे याला हलवून घ्यायचं. अशा पद्धतीने हलवून घेतल्यानंतर हे बघू शकता त्यामध्ये थोडंसं पत्तागोबीला खूप कमी मीठ लागतं, त्यामुळे थोडंसं असं मीठ टाकायचं आहे, जास्त काही नाही, थोडंसं मीठ टाकायचं आहे. आणि मीठ टाकून हे आहे शेंगदाण्याचं कूट असं बारीक करून घेतलेलं ते पण दोन चमचे टाकून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. जास्त काही शेंगदाण्याचं कूट पण टाकायचं नाही. आणि नंतर हे असं अलगदपणे हलवून घ्यायचं आहे, पूर्ण असं पूर्ण एकत्र करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे असं. अशा पद्धतीने पाणी ॲड करून आता थोडासा गॅस कमी करायचा आहे आणि त्यानंतर हे पाच मिनिटासाठी हे झाकण झाकून ठेवायचं आहे. असं पूर्ण असं झाकून ठेवायचं आहे, वाफ अजिबात जाऊ द्यायची नाही. पाच मिनिटानंतर पाहायचं आहे. आपले पाच मिनिट कंप्लीट झालेले आहेत. आता आपण बघू आपली भाजी कशा पद्धतीने तयार झालेली आहे. त्यासाठी काढत आहे, तुम्ही बघू शकता मस्त अशी भाजी आपली तयार झालेली आहे शिजून. आता हे मस्त अशी चपातीसोबत खायला नंबर एक भाजी आपली तयार झालेली आहे. खमंग आहे. जर तुम्हाला अशा पद्धतीने आपली पत्तागोबीची भाजी तयार झालेली आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ बघायला विसरू नका.